नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रियांका रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत कमी साहित्यामध्ये होणारी दह्याची कढी. तर कढी बनवायची खूप सोपी आणि खूप साध्या पद्धतीने रेसिपी आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला बनवूया दह्याची कढी. इथे एक वाटी मी दही घेतलेलं आहे, हे मीडियम आंबट आहे. तर आता यामध्ये आपण आता दोन ते तीन चमचे बेसन पीठ ॲड करून घेणार आहोत. तर हे पीठ आपल्या पोह्याचा चमचा असतो तर त्याच साईजमध्ये हे तीन ते चार प्र चमचे आपलं बेसन पीठ आहे. तर हे बेसन पीठ आपण या दह्यामध्ये छान असं एकजीव करून घेणार आहोत, फेटाळून घेणार आहोत, जेणेकरून यामधल्या सर्व गाठी फुटतील आणि एकदम एकजीव होईल. तर यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत आणि छान असं हे सर्व दही आणि बेसन पीठ हे फेटाळून छान घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं हे छान असंच फेटाळून घ्या आणि यामधल्या सर्व गाठी हे फोडून घेणार आहोत. तर चला आता यानंतर आपण यामध्ये टाकण्यासाठी वाटणाची हे बघणार आहोत. तर यासाठी आपण आता दहा ते आठ मिरच्या हिरवी मिरची घेतलेली आहे, दहा ते आठ पाकळ्या आपण लसूण सोलून घेतलेला आहे आणि आता हे पाणी न टाकताच आपण वाटून घेणार आहोत. तर इथे मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये दोन चमचे तेल मी ॲड केलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं मोहरी टाकायचं आहे. जिरं मोहरी छान असं तडतडून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला वाटण हिरव्या मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हिरव्या मिरचीचं वाटण आपण यामध्ये टाकून दोन ते तीन मिर मिनटं छान असं एकजीव करायचं आहे, जेणेकरून तिखटपणा यामध्येच मुरतो, तेलाचा तेलामध्ये तिखटपणा मुरतो. तर अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून पाणी आता उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण आता दही आणि बेसन पीठ छान असं फेटाळून घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर हे अर्धा ग्लास पाणी मी उकळून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये आणि आता हे सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकून यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. तर मीठ आपल्याला हे शेवट टाकायचं आहे, आपण आत्ताच लगेच मीठ यामध्ये ॲड करून घेणार नाही आहोत. तर यामध्ये आपण आता शेवटी मीठ ॲड करून घेणार आहोत. तर दोन मिनटं आपल्याला छान असं याला उकळ येऊन द्यायची आहे थोडीशी आणि दोन मिनटं तीन मिनटं छान असं आपल्याला हलवतच राहायचं आहे, कारण दह्याची कढी कधी कधी फुटते पण, तर दोन ते तीन मिनटं छान तुम्ही हलवल्याने ही फुटणार नाही. तर यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. तर आता छान पद्धतीने आपण मीठ छान एकजीव करून घेणार आहोत. यानंतर एक चमचा आपल्याला साखर यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि साखरसुद्धा आपण आता हलवून घेणार आहोत. तर यानंतर आता एकीकडे मी कढीमध्ये टाकण्यासाठी भजी फ्राय करून घेत आहेत. तर मी तुम्हाला भजीची रेसिपी दाखवलेली नाही आहे, तर मी केलेली होती तसंच यामध्ये टाकून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपली ही साधी आणि सोप्या पद्धतीने दह्याची महाराष्ट्रीयन दह्याची कमी साहित्यामध्ये आपली ही कढी येथे तयार झालेली आहे, बघू शकता. आणि यामध्येच आपल्याला आपली हळद मिठाची भजी बनवली होती ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छान चवीला अप्रतिम भन्नाट अशी ही आपली दह्याची कढी ती झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर रेसिपी आवडल्यास तुम्हाला नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप सपोर्ट करा. तर अशाच पद्धतीने पुढच्या रेसिपीमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद. तर चॅनेलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर.